आजींना सगळेजण ओळखतात, त्यामुळे नवीन ओळख करून द्यायची तशी गरज नाही आहे. आणि त्यांची आता ह्यांना इथल्या इथे चालवत नाही. आजी कधी चालायच्या?
हां, वारीत गेलो येतो जोड माहिती आहे का, माऊली नेतेच.
ऐकलं का?
जायचं वारीला जायचं.
आजींच्या अंगामध्ये किती जोश आणि एनर्जी भरलेली आहे. जायचंच.
जायचं, तुम्ही चला पहिलं, तुम्हालाच नेतेच ओढत आता.
जाऊ जाऊ. यावेळेस आपण जरा वेगळं प्रोग्राम करणार आहे.
करणार आहे.
आपले जेवढे सगळे स्टाफ आहे ना इथले आश्रमात काम करणारे, त्यांच्यासाठी तिथे वारकऱ्यांसाठी फूट मसाजर म्हणजे पायाची मसाज करून द्यायचं.
बरं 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 हां. हं, हं.
दिवे घाटातनं वर गेले ना तर तिथे खूप वारकरी थकलेले असतात, दमलेले असतात, कारण तो घाट खूप मोठा आहे.
हो हो, दमलेलं असतं. मोठाच आहे.
आणि तिथे आमचे सगळेजण शांतीबनचे मेंबर थांबून त्यांच्या पायाची पूर्ण मसाज करून त्यांची तिथे आम्ही सेवा देणार आहे सगळेजण.
हं, हं.
इथे तर आम्ही सगळ्यांची सेवा करतो, पण ती सेवा आम्ही थोडीशी वेगळी देणार यावेळेस, कारण दरवेळेस मी चालत जाते आळंदी ते सासवडपर्यंत, पण यावेळेस म्हटलं चालण्यापेक्षा तिथे बसून इतरांची सेवा करावी, कारण त्यांच्यातनं पण एक ब्लेसिंग तर ते वेगळं मिळेलच आणि त्यांना एक समाधान मिळेल.
हो.
यावेळेसचा कन्सेप्ट आहे ना, आजींना वारीला जायचं आहे, पण आजींना एवढं चालवणार नाही, त्यामुळे आम्ही ना यावेळेस जेवढे वारकरी दिवे घाटातपर्यंत चालत येतात तर त्यांचे पाय थकलेले दमलेले असतात, तर यावेळेस आम्ही त्यांच्या पायाची फूट मसाज करणार आहे. कारण मसाजर बाकी मॅट वगैरे यावेळेस घेऊन जाणार आहे, तेल घेऊन जाणार आहे आणि सगळ्या वारकऱ्यांची सेवा करणार आहे. आता आजींनी पण सहभागी झालं तर ठीक आहे, पण त्यांचं वय असं आहे ना की त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. त्या कधी सेवा करायला यायच्या, पण त्यांचा हट्ट ऐकलं का मला चालत जायचंय.
नाही. जायचं.
चालत जायला काही नाही, पण तेवढी एनर्जी आणि सगळ्या गोष्टी पाहिजे.
एनर्जी हो ना.
उलट आहे ना यावेळेस तुम्ही असं करा, तिथे बस नाही,
हं. करेल, हो जरूर करेल. छान काम सांगितलं.
यावेळेस आपला 12 लोकांचा ग्रुप आहे आणि सगळी मुलं आहे, रुपेश आहे, मी आहे, संतोष सर आहेत, आपले सगळे भरपूर आहेत, अथर्व आहे.
बर. हं. भरपूर आहेत. असू दे, मी पण येणार.
आणि आपण छान टी शर्ट यावेळेस शिवलेत, त्याच्यामध्ये विठ्ठलाची अशी छान मूर्ती बॅक साईडला आणि आमच्या आश्रमाचं नाव आहे इथे, लोगो केलेला आहे टी शर्ट्सवरती.
हो. मूर्ती आहे हां.
तर यावेळेस आमचा कन्सेप्ट खूप नवीन आहे आणि काहीतरी छान आहे की जो लोकांना उपयोगी होईल.
आपण जायचं.
तुम्ही आमचा तो व्हिडिओ नक्की बघा जेव्हा आम्ही तिथे जेव्हा ह्या सेवा पुरवू, कारण बाकी खाऊ वगैरे वाटप करण्यापेक्षा जी सेवा खरंच गरजेची ना, कोणताही दमलेला माणूस आहे ना, त्याला चालत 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 आला आणि एनर्जी गेली तर त्याला पहिल्यांदा असं वाटतं की आपली कोणीतरी मसाज करावी पायाची किंवा कुणीतरी पाय दाबून द्यावे.
हो.
त्यामुळे आम्ही यावेळेसचा कन्सेप्ट आहे ना असं केलं आहे की तिथे वारकऱ्यांची सेवा करणं.
छान आहे.
चांगला आहे ना कन्सेप्ट?
चांगले आहे, चांगले, एकदम छान.
आजी म्हणतात यावेळेस चालत जायचंय वारीला.
जायचं वारीला.
म्हटलं आमचं ह्यावेळेसचा कन्सेप्ट वेगळा आहे.
माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.
तुम्ही आला नाहीत अक्कलकोटला?
अक्कलकोटला नाही आलो.
का? आणि चाललंय वारीला.
वारीला जायचं, वारीला बघा कसे चालते का नाही.
आजी माळकरी आहेत बरं का, त्यामुळे ते वारीला जायचं त्यांचं अथक प्रयत्न चालू आहे आतापासूनच.
ना प्रयत्न म्हणजे आत्ताच मला एवढा.
छान नऊवारी साडी घाला.
हो घालेल ना.
कुठपर्यंत पायी वारी करणार?
कुठपर्यंत?
म्हणजे कुठून कुठपर्यंत? आळंदीपासून ते कुठपर्यंत?
आळंदी ते
डेक्कन.
वडकीनाला.
एवढंच.
काय माहिती आता घाट चढणं.
परत म्हणू नका माझे पाय दुखतात आणि हे होतं, हो की नाही?
नाही नाही, पायाला बांधायची दोरी आवळून आणि चालायचं. आता मी तसंच.
आणि इथे येऊन परत आजारी पडू नका.
अहो वारीचा आनंद तुम्ही बघा एकदा, वारीला चला, कसं मस्त वाटते बघा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 तुकाराम.
आत्तापासूनच वारी चालू झाली बरं का आमच्या इथे. आजींना पालखीला जायचंय चालत. <laughs> ठाणेदार बाबा पण इन्व्हॉल्व झाले बरं का पालखीला यायला. व्हेरी गुड. अरे ते रुपेश ये जरा. ओ पडतील ते. ये रुपेश जरा ये. पालखी आतापासूनच चालू झाली आमच्या इथे. अजून पालखी लांब आहे, आहे की नाही?
19ला प्रस्थान.
हे आहेत ठाणेदार काका, गेले 9 वर्ष शांतीबनमध्ये राहत आहेत बरं का. 9 वर्षांचा काळ म्हणजे खूपच मोठा आहे. आणि
देवळ स्थापन झालं ना तेव्हापासून आहे.
ज्ञानेश्वर माऊली.
पहिल्या स्थापन झालं ना, बोर्ड आला आपला, तेव्हापासून मी आहे.
तेव्हापासून तुम्ही करेक्ट.
हां बापरे.
30 वर्ष झाली.
30 वर्ष नाही हो, 10 वर्ष झाले तुम्हाला येऊन.
पहिल्यापासून.
10 वर्ष.
नाही, जास्त झाले, जास्त झाले. स्थापन किती झाली याला?
2005 वर्ष नाही, मग मी 60 वर्षाची असते ना, तुम्ही 30 वर्षापूर्वी असता तर, हो की नाही?
हो. मला आम्हाला आमच्यासाठी सदस्य चिरतरुण आहात, आमच्यासाठी चिरतरुण आहात तुम्ही.
हा हा, मी तरुणच आहे.
देवानंदची कॉपी.
मग मी काही म्हातारी आहे का?
नाही, कोण म्हणलं म्हातारी?
आमच्या मॅडम आहेत, मॅडम.
मी तरुणच आहे आजी. मी तरुण आहे का म्हातारी आहे?
नाही, आम्ही आता म्हातारा झालो.
तरुण, एकदम तरुण.
मग त्या म्हणतात काय चिर तरुण म्हणजे काय?
आता आम्हाला नातवंड आले, नातवंडांना नातवंडांना आली.
हा, ते एक जण आले होते, त्यांनी दिले.
ते परत येणार आहे.
मॅडम आलं की बरं वाटतं. त्यांचा चेहरा जर बघितला ना की एकदम छान जातं.
नाही, आधी जे चेहरा बघितला, आवाज ऐकला ना, आमचं कान तृप्त होतो.
हा
हो ना,
हो.
हो, खरंच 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 खरंच, करेक्ट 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 बोलला, करेक्ट बोलला.
वाट बघत असतो आम्ही. आम्ही वाट बघत असतो कधी येते.
आम्ही तर वाटत बघ, मी तर पहिलं वाट बघतो.
एकदा दर्शन झालं की
thank you, चांगलं बोललात माझ्याबद्दल.
नाही नाही, बरोबर आहे तसंच.
आहेच तर.
नाही तर मग लोक लगेच तोंड वाकडं करून
हा ना,
अगदी बरं.
म्हणतात की काय नाही, कशाला आले चालत दर्शनाला असं म्हणतो माणूस.
किती छान बोलले माझ्यासाठी ठाणेदार बाबा, thank you.
पण हे बरोबर आहे, चांगलंच आहे, खरंच आहे.
तुझा आवाज ऐकून तृप्त म्हातारी नाहीये,
हो.
तरुणच आहे,
त्या म्हणे तू चिर तरुण आहे.
नाही, तरुण म्हातारं.
चिरतरुण म्हणजे आहे,
अहो तरुण म्हातारा म्हणजे मी म्हातारी नाही, मग मी तरुण कशी काय होईल? मी तरुणच आहे.
तरुणच आहे.
मग
फक्त एकदा
अनुभवाने आणि त्या आपलं काम नेकीने
चिर तरुण
एकदा हात थांबला ना माझा की मी देव बोला बाबा.
निष्ठेने.
का देव पावला?
हात थरथरतो ना, त्याची ट्रीटमेंट नाही नाही डिमांड नाही नाही डिमांडमध्ये एक हे आहे, डॉक्टर आहेत, त्यांनी मला गोळ्या लिहून दिल्या त्या.
आता तुमचं वय झालंय, तुम्ही ऐकत नाही.
तर त्या गोळ्यांनी रोज ते घ्यायला येईल म्हणजे, मग ते रोज एक घेतली की संपूर्ण बॉडी.
कसल्या झोपेच्या गोळ्या घ्यायच्या नाही, त्याने विकनेस येतो, हात थरथरतोय. कशासाठी पाहिजे?
नाही, हे सगळ्याच नॅचरल नाही नाही नॅचरल झोप लागते आता मला.
नॅचरल झोप लागलीच पाहिजे. मुलाने सांगितलंय गोळ्या देऊ नका वडिलांना.
झोपेची गोळी बिळी सगळं बंद आहे माझं.
हे अजिबात ऐकत नाही.
हा, ऐकत नाही बाबा.
नाही फक्त
गेले 10 वर्ष आम्हाला खूप त्रास देतात. हा
बापरे, गोळ्या नाही घ्यायच्या,
रागव रागव रागवायचा अधिकार आहे तुला.
आहे ना,
हो मग.
नको जास्त गोळी.
बसा, आपल्याला जायचंय दिंडीला.
बसा.
बसा, छान नाचलात तुम्ही. आई होती आपल्या इथे, आई त्यांची एक्सपायर झाली आणि बाबा आता गेले 10 वर्ष राहत आहेत. आणि आता त्यांचं वय तसं भरपूर झालंय आणि त्यांना सवय कशी आहे की फक्त गोळ्या खायच्या आणि झोपायचं, झोपेच्या ती सवय झाली त्यांना.
होय ना? अरे बापरे, हो,
आता ते गोळ्या आम्ही आणून देत नाही. आधी चालता येत होतं तेव्हा चालत जायचे मेडिकलमध्ये, आता बंद केलंय,
आता बंद केलं
हम्म.
आज जाऊनच देत नाही ना.
नाही, अजिबात नाही.
आणि आता नको बाबा.
आणि मेडिकलवाले सगळे ओळखीचे,
अरे बापरे, नाही यांना नको बाहेर सोडायला, पडतीलच ते,
हा ते बंद केलंय.
सगळं बंद केलं.
पडतील. नको, तुम्ही बाहेर नाही जायचं आता.
असे हे ठाणेदार बाबा आहेत. जरा छान सगळ्यांनी समजून सांगा त्यांना, झोपेच्या गोळ्या खाणं गुन्हा आहे आणि चुकीचं आहे.
हो,
नाही, फक्त हा हँडशेकिंग आहे ना.
आपण मनोरुग्णांसाठी गोळ्या देऊ शकतो, तुम्ही
हो,
नाही नाही, हात शेकिंग आहे ना, हँडशेकिंग ते एकदा
मनोरुग्ण नाहीये.
त्याच्यावर असेल गोळी, पण ते
थांबलं आहे
ते
झोपायची.
आहे त्याच्यावर.
गोळीसाठी नाही, तो ब्रेनवरचं बॅलन्समुळे हातात थरथरणं होतं.
हां, त्याच्यामुळे बरोबर, करेक्ट.
नाही, आता झोप बीप चांगली लागते मला.
आजींना पालखीला यायचंय आणि तुम्हालाही यायचं असेल तर आम्हाला जॉईनिंग करा, आपण सगळेजण जाऊया पालखीला.
मला जायचंय, ए आम्हाला जायचंय माऊली, पालखी बरोबर जायचंय.
या आणि सगळ्या वारकऱ्यांची सेवा करणार आहे आणि तुम्ही पण या.
मी येणार आहे.
त्यावेळेला नाही, स्वयंपाकाचं मी
चालण्यात एनर्जी घालवण्यापेक्षा तिथे जाऊन सेवा करणं खूप गरजेचं आहे आणि ती खूप मोठी सेवा आहे.
हा, तिथे जाऊन सेवा करणं.
होय, आणि तोंडी लावणं जे आहे ना वारकऱ्यांचं, म्हणजे आपण भात शिजवू त्याला जी तोंडी लावणं आमटी वगैरे करायची आहे ना, ती माझ्याकडे लागली.
येते.
हा ना, इथं
मी आपण जायचं वारी.
हां, मी आमटी आमटी करून देईन, डाळीची आमटी करून देईन.
तुम्हाला चालता येतंय का? इथल्या इथं चालले आमटी शिजवायला. हा, चालता येतंय का?
हो हो, चालतं सगळे चालतं.
काय बोलताय? ऐकलं का? त्यांना इथल्या इथं चालता येत नाही म्हणतायत मी आमटी शिजवतो. तिथे काही जेवायला नाही जायचं, तिथे ते वारकरी येणारे त्यांच्या पायाची पाय दाबायला जायचंय.
नाही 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 नाही, जेवण बनवायला म्हणतोय, जेवण बनवणार मी. आमटी सुंदर आमटी करू,
पण आपण जेवून जाणार आहे इथनं, तिथे काही किचन नाहीये.
जेवून जाणार आहे, जेवून जाणार.
नाही झाडाखाली बसून करू.
मी झाडाखाली बसून करू.
सगळे सवय आहेत मला, सगळं पूर्वी केलेलं आहे.
बरं, आधी मला इथून तेवढं चालून दाखवा, मग जाऊ. चला चालून दाखवा, तरच आमटी करायची तुम्ही.
सगळं चालतं. हो का?
चला
बरं, मग आमटीच तुम्हाला खायला घालतो.
हा नक्की, आता आमटी करणार बरं का ठाणेदार काका, चालून दाखवतायत.
आता करणार.
विष्णू
विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले
कुठे टाकलं
दिसले
मला, सामोरे बसले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
मला आहे.
ये माऊ भीम ये.
माय उभी गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळूनी, कृतज्ञतेचे श्वान विचारे पायावर झुकले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
मला हे दत्तगुरु ये ये मांडीवर ये.
तुम्ही कृतार्थ झाली माझी काया, तुमच्यासाठी माझ्या भवती औदुंबर वसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
माझी सोय. उंदीर खाल्ला उंदीर. बस.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
विष्णू आणि महेश्वर बस इथे बसले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
अजून एक काय ग?
छान आजी छान.
सांगलीला उंबराचं झाड आपोआप आलंय बरं का.
अशा मस्त सायंकाळच्या वातावरणात आजीनी खूप छान गुरूंचं गाणं गायलं आहे.
<laughs>
सांगलीच्या फ्लॅटमध्ये नेमकं आहे ना, तिथं उंबराचं
तुम्ही कोणतं गाणं म्हणणार?
तुम्ही कोणतं म्हणणार?
झाड आहे.
धार्मिक म्हणणार का पिक्चर मधलं म्हणणार का धार्मिक म्हणा,
नाही नाही, धार्मिक, सगळं धार्मिक.
सगळं धार्मिक म्हणा.
नाही मला तो जोडीला म्हणतो तो.
आम्ही ऐकतो. जोडीला म्हणता येतं आजी गाणं म्हणा, ते जोडीला म्हणणार आहे तुमच्या.
आता हे म्हणत होतं ना,
आता काय गाणं?
दत्तगुरु दिसले. माझे 21 पारायण झाले बरं का गुरुचरित्राची.
अजून दोन कडवे यायचे का एक कडवं आहे आत्ताच्या गाण्याचं?
माझे 21
विठू माऊली तू माऊली
गुरुचरित्राची
माऊली
जगाची,
माझ्याकडे
जगाची माऊली तो
माऊली
कामतांची पोथी आहे.
कुठे विठ्ठलाची.
विठ्ठलाची, विठ्ठला
हे नाहीत मला गाणं.
आणि काय
मी आता ना
माय बापा.
मी ना एक अभंग म्हणतात, अभंग म्हणूया. अभंग गाण्याचं पुस्तक वरती आहे. बरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिसतं का असं त्याच्यामध्ये?
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
कुठे दिसतं असं?
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
केलं का ते प्रॉपर?
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
एक राहिलं.
दिगंबरा दिगंबरा.
उद्या करतो म्हणा RTGS.